हेरले इथं वारंवार निवेदन देऊन देखील कचरा उठाव नाही, स्थानिक नागरिकांचा आंदोलनाचा इशारा. हेरले गावातील प्रमुख रस्त्यावरील ख्रिश्चन शाळेजवळ मोठ्या प्रमाणात ओला व सुका कचरा टाकलाय. त्या कचऱ्यामुळे येथील परिसरात दुर्गंधी, नागरिक आजारी पडत आहेत. ग्रामपंचायतीला वारंवार निवेदन देऊन देखील याकडे दुर्लक्ष करते का, असा प्रश्न निर्माण झालाय. हा कचरा लवकरात लवकर उठाव करावा, अन्यथा येथील नागरिकांचा आंदोलनाचा इशारा देण्यात आला. शिवार न्यूजसाठी हेरले प्रतिनिधी संदीप कोले.
हेरलेच्या प्रवेशद्वाराच्या ठिकाणीच इथं ख्रिश्चन शाळा आहे, त्यानंतर सरकार दवाखाना, त्यानंतर उर्दू शाळा, याचबरोबर जिल्हा परिषद शाळा, हायस्कूल, याचबरोबर स्मशानभूमी, सिद्धेश्वर नगर या सर्व भागामध्ये जाण्यासाठी हा प्रमुख रस्ता आणि प्रमुख चौक आहे. आणि या चौकाच्या ठिकाणी गेली अठरा चौदा ऑगस्टपासून आम्ही पालकांचं सर्वांचं लेखी निवेदन देऊन इथला कचरा उठावावा, इथलं ड्रेनेज सफाई केली जावी याबद्दल ग्रामपंचायतीला वेळोवेळी कळवून देखील त्याबद्दल कोणताही ग्रामपंचायतीने ठोस निर्णय घेतला नाही. वेळोवेळी त्यांना भेटून विनंती दिली विनंती केलेली असतानासुद्धा त्यांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. आणि आता हा आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. डासांचा उपद्रव वाढला आहे. भटकी कुत्री इथं मुलांच्या एज्युकेशनला जात असताना, सकाळच्या वेळी क्लासला जात असताना हल्ला करतात, त्यांचंही जीवितास धोका निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीमध्ये इथल्या नागरिकांचं जगणं मुश्किल झालं आहे. तर यासाठी याबाबत ठोस निर्णय होऊन ताबडतोब कचरा उठाव होऊन या इथल्या नागरिकांना आरोग्य संपन्न जगण्याची सुविधा करून द्यावी, यांना अन्यथा तीव्र आंदोलन करून ग्रामपंचायतसमोर उपोषणाला बसण्यात येईल असं मी आपणास विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.